आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अभूतपूर्व उत्साहामध्ये भगवान परशुराम यांची जयंती साजरी करण्यात आली. सुमारे पाच तास भगवान परशुरामांची मिरवणूक सुरू होती. महिलांच्या पावल्या, टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी, महाकालचा अघोरी देखावा यासह विद्युत रोषणाई आणि महिलांच्या फुगड्यांनी जालन्यातील रस्ते फुलून गेले होते. जुन्या जालन्यातून निघालेली ही मिरवणूक बडी सडक येथील श्रीराम मंदिरात विसर्जित करण्यात आली. दरम्यान जुन्या जालन्यातील ब्राह्मण समाजाच्या कार्यालयासमोर मान्यवरांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांनी ब्राह्मण समाजाबद्दल गौरवोद्गार काढले. ते म्हणाले, ब्राह्मण समाजातील ऋषीमुनींनी ब्राह्मण समाजाने हा सनातन धर्म वाढविला आहे. सनातन धर्माला ताकद देण्याचे काम ब्राह्मण समाजाने केले आहे, याची नोंद इतिहास घेईल. जालन्यातून सुरू झालेली ही ब्राह्मण समाजाची चळवळ राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली आहे. यावेळी व्यासपीठावर ब्राह्मण समाजातील संत महंतांसह राजकीय मंडळी देखील उपस्थित होती. दरम्यान काय म्हणाले अर्जुनराव खोतकर हे आपण पाहूया आणि त्यानंतर पाहूयात या विजयी मिरवणुकीतील, या भव्य शोभायात्रेतील काही क्षणचित्रे, जी जालनेकरांसाठीच नव्हे तर ब्राह्मण समाजासाठी देखील एक अभूतपूर्व आणि उत्साहाच्या वातावरणात निघालेल्या मिरवणुकीची आहेत.
भगवान परशुरामाकडे पाहिल्यानंतर अत्यंत तेजस्वी, महाप्रतापी आणि एक चांगलं बलदंड शरीर असणारा अशा पद्धतीचा अवतार तुम्हाला या ठिकाणी दिसतो. खरं तर भगवान परशुरामाचा अवतार रामाशी भेटल्यानंतर, प्रभू श्री रामाशी भेटल्यानंतर त्यांनी अवतार समाप्तीची घोषणा केली आणि त्या पद्धतीनं आपण सर्वच आज या ठिकाणी संपूर्ण देश भगवान परशुरामाची जयंती या ठिकाणी साजरी करतो. आज या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये संपूर्ण जगाला लागलेली चाहूल हे संपूर्ण कार्यामध्ये निश्चितपणे ब्राह्मण समाजामधल्या ऋषीमुनींचा फार मोठा वाटा आहे. ब्राह्मण समाजातल्या ऋषीमुनींनी किंबहुना ब्राह्मण समाजाने हा सनातन धर्म या ठिकाणी वाढवला आणि सनातन धर्माला ताकद देण्याचा पुरेपूर प्रयत्न ब्राह्मण समाजातील प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी केला, याची निश्चितपणे नोंद इतिहास या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. ब्राह्मण समाजाची चळवळ मला आठवतं की महाराष्ट्रामध्ये जालन्यामध्ये ही चळवळीला सुरुवात झाली आणि चळवळ बघता बघता आता राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी गेली.
ब्राह्मण तसा लवचिक आहे. भास्करराव म्हणल्याप्रमाणे की कधी टीका सहन करतो, टिप्पण्या सहन करतो, परंतु आपल्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत, सनातनला ज्या पोषक पोषक गोष्टी आहेत, त्या गोष्टीपासून, आपल्या तत्वापासून कधीही हा समाज दूर गेला नाही. आपण या माध्यमातून पहिली मागणी या ठिकाणी ब्राह्मण सभाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळावं अशा प्रकारची पहिली मागणी मी विधानसभेत केली आणि त्यानंतर मग दीपक असेल किंवा आपण सर्व या ठिकाणी मुळे असेल किंवा आपण सर्व या ठिकाणी असताल, या सर्वांनी कुलकर्णी जे असतील किंवा सर्व असतील, या सर्वांनी या मागणीला जोर लावला आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची सर देशपांडे सर ही घोषणा या ठिकाणी झाली. अर्थात आपलं पुढचं उद्दिष्ट आहे की या माध्यमातून आपल्याला समाजाची प्रगती किंवा या माध्यमातून समाज कसा प्रबळ होईल या संदर्भाने प्रयत्न करायचा आणि तो प्रयत्न निश्चितपणे ज्या ज्या प्रसंगी आपण मला सांगताल महाराष्ट्राच्या सर्वोम सभागृहामध्ये हा आवाज उठवण्याचा प्रयत्न मी सातत्याने करेल. एवढंच आज या ठिकाणी परशुराम या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी सांगत असताना मी निश्चितपणे एक गोष्ट, मी इथं भगवान परशुरामाचा पुतळा या ठिकाणी बघतो, मी निश्चितपणे आयुक्ताशी बोलेन आणि जालना शहरामध्ये लवकरात लवकर भगवान परशुरामाचा पुतळा कसा उभा करता येईल त्यासाठी एक जागा आपण शोधू आणि त्वरित या ठिकाणी भगवान परशुरामाचा पुतळा जालना शहरामध्ये लवकरात लवकर आपण या ठिकाणी उभा करू. हा शब्द तुम्हाला महानगरपालिकेच्या वतीनं आयुक्ताच्या कानावर ही बाब टाकून माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथराव शिंदे, माननीय अजितदादा यांच्या कानावर टाकून लवकरात लवकर मंजुरी सुद्धा आपण या ठिकाणी लवकर आणू हा शब्द तुम्हाला या प्रसंगी देतो आणि तुम्हाला सर्वांना भगवान परशुराम जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम.
भगवान परशुराम जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांत कुलकर्णी आणि कार्याध्यक्ष दीपक त्रिवेदी यांच्या नेतृत्वात ही मिरवणूक निघाली होती. तर महाकाल अघोरी यांचा देखावा दाखवण्यासाठी भगवान परशुराम युवा दलाच्या वतीने देखील एक भव्य मिरवणूक काढण्यात आली होती.
दिलीप पोहनेरकर, E D T V news, जालना.